चांदूरबाजार तालुक्यातील जवळा शहापूर येथे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध शालेय साहित्य वाटप करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आदर्श विद्यालय येथे स्वर्गवासी भाऊराव विधळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रवेशद्वाराचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी शालेय विद्यार्थी, शिक्षकसह अनेक नागरिक उपस्थित होते.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आदर्श विद्यालय जवळा शहापूर येथे स्वर्गवासी भाऊराव रामकृष्ण विधळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बाळासाहेब विधळे उपसरपंच दिलीपराव विधळे यांच्याकडून प्रवेशद्वार शाळेला भेट देऊन लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. वडिलांच्या शाळेविषयी असलेले प्रेम ही आठवण जीवनभर राहावी व गावकऱ्यांसाठी चांगले काय करता येईल हे नेहमी त्यांना वाटायचे. याकरिता दोन्ही मुलांनी आपल्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करत सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शाळेला भेट म्हणून प्रवेशद्वार दिले. यानिमित्त अनेक लोकांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले. याकरिता आदर्श विद्यालय जवळा शहापूर येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा करण्यात आले. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, शालेय साहित्य वाटप, राज्य तसेच राष्ट्रीय पातळीवर गेलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार असे विविध कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रिया देशमुख, उपशिक्षण अधिकारी जिल्हा परिषद, प्रमोद राऊत, पोलीस उपनिरीक्षक चांदूर बाजार, राजा देशमुख, अध्यक्ष बाबाराव सार्वजनिक शिक्षण संस्था तडवेल, सत्कार मूर्ती दिलीपराव विधळे, बाळासाहेब विधळे, उपसरपंच प्राध्यापक डॉक्टर ज्योती विधळे, गोसी टोंपे महाविद्यालय चांदूर बाजार, वर्षा ढोले, माला तसेच अनेक शिक्षक, नागरिक उपस्थित होते.